23 खिडूकपाडा या ठिकाणी संपन्न होत आहे. तर आपण आता सध्या तिथे लाईव्ह चाललो आहोत. तुम्ही पाहू शकता, असा भव्य मंडप हा उभारलेला आहे इथे आणि इथे अण्णा प्रभुदास भोईर यांच्या निमित्ताने खिडूकपाडा या ठिकाणी मोठ्या उत्साहाने दत्त गुरु जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरा होतो आहे. तुम्ही पाहू शकता, आपण इथे लाईव्ह आहोत. दत्तांची मोठी मूर्ती, मोठा कार्यक्रम आहे इथे केला जातोय, मोठा उत्सव आहे. त्या अनुषंगाने आपण आता मंडपमध्ये आलेलो आहोत आणि पुढे जाणार आहोत. सध्या खूप मोठ्या प्रमाणात इथे भक्तगण येत आहेत आशीर्वाद घेण्यासाठी. पाहू शकता, सध्या सगळ्या अतिथीगणांचं स्वागत इथे होत आहे. तुम्ही पाहू शकता. अतिथीगण आलेले आहेत. या ना.
इकडे पण बघा, इकडे इकडे, एक मिनिट.
इकडे.
अनेक मान्यवरांचं इथं स्वागत केलं जात आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिग्गज अतिथीगण इथे उपस्थित राहतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री दत्तगुरु जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे.
हाँ बोलो, अंदर हो। मैं इधर हूँ, आप किधर हो? दिख नहीं रहे मेरे को यार. मैं इधर प्रोग्राम में हूँ, मेरे को लगा प्रोग्राम में आप.
हां सर,
नहीं नहीं, आओ ना, उतने के बोला ना. आओ आओ, कुछ नहीं बोला ना, आ जाओ, फटाफट आ जाओ.
एक मिनिट थांबा. त्यांचं नाव काय दादांचं?
ये पुढे.
राजू शर्मा. हां, राजू शर्मा अतिथीगण इथे उपस्थित आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. सध्या मंदिराकडे आपण जाऊया. हे आमचे सोनू. हाय सोनू, लाईव्ह आहेस तू?
बस, कशा आहात?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
कसे आहात? हाय, आम्ही
काय बोलाल जयंतीबद्दल काय सांगाल?
जयंती तर एक नंबर आहे आणि अण्णांचा एवढा मोठा कार्यक्रम आहे, तेवढा मोठा भरपूर मोठा आहे आणि दरवर्षीप्रमाणे हा यावर्षी पण मोठ्या जल्लोषात आहे आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा सुद्धा आहे. सर्वांनी लाभ घ्यावा.
ठीक, धन्यवाद.
देसाई काय बोलतो हो पत्रकार, कुठं पलाता?
कशा आहात? थोडा लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
एकदम लाईव्ह झालं.
हो बंधू, जय भीम. हां, काय म्हणताय? ठेवून गेलात का?
बातमी लाईव्ह करतोय, चालू आहे, कॅमेरा चालू आहे. बाबा, काय सांगाल तुम्ही? दर सालाप्रमाणे इथे दत्त जयंती आहे, जनतेला काय सांगाल तुम्ही? कशा प्रकारे साजरा केला जात आहे आणि इथं काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही? हे भव्य मंडप उभारलेला आहे इथे श्री दत्तगुरु उत्सव जयंती विविध चॅनलवर लाईव्ह चालू आहे सध्या. प्रेक्षकांनी सगळ्यांनी इथे दर्शनासाठी यावं. दर सालाप्रमाणे यंदाही श्री दत्तगुरु जयंती उत्सव 2023 मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सुंदर असा देखावा बनवलेला आहे. भक्तगण मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असतात दरवर्षीप्रमाणे. यंदाही मोठा ऑर्केस्ट्रा आहे. ही भव्य रांगोळी तुम्ही पाहू शकता विठ्ठलांची. छानपैकी अशी कलाकृती केलेली आहे या भव्य मंडपामध्ये. विठ्ठलांची रांगोळी हुबेहूब अतिशय सुंदर अशी. Khidukpada road, Khidukpada Kalamboli steel market. तू आहेस का राजा? जय भीम. काय फुटेज लागले पाठव, फुटेज असेल तर मला पाठव नंतर. हां, लागले तर सांगतो ना. ठीक आहे, सांगतो ना. VV न्यूजवर लाईव्ह आहे, VV news channel, 2 वेळा VV news. ताई नमस्कार, तुम्ही लाईव्ह आहात आपल्या चॅनलवर.
नमस्कार बापरे.
ताई, तुम्ही काय सांगाल जयंतीबद्दल?
काय आमचा प्रभुदास भोईर एवढं चांगला करतो उत्सव, तेच आम्हाला खुशी आहे, तेच आनंद आहे.
जनतेला काय आवाहन कराल आपण?
जनतेला काय आव्हान, इथं यावा, अशी श्रद्धा राहावं देवाची, अशीच पब्लिकने आम्हाला सहकार करावं.
मोठ्या प्रमाणात लोकांनी यावं इथे. ताई, किती वर्ष झाले, किती वर्ष आपण साजरा करतोय?
आता आता तरी पण 19 वर्ष चालू आहे, 20 वर्ष.
20 वर्ष. ठीक आहे, धन्यवाद ताई. आई, आपण काय सांगाल? आई तुम्ही बोला.
ही माझी बहीण आहे वे.
ताई तुम्ही सांगा. ताई, ताई जयंतीबद्दल तुम्ही काय शुभेच्छा द्याल लोकांना, काय सांगाल?
ते सांग.
आम्हाला लई चांगला वाटते. पहिले आमचं वडील करायचे, वडिलाच्या नंतर आमची आई करायची.
ओके
आता आमचा भाव प्रभुदास अर्जुन भोईर अण्णा तो करते आता.
ओके,
आणि आम्हाला लय
ठीक, कुठून संपूर्ण महाराष्ट्रातून लोकातून, खेडापाड्यातून सगळीकडून येतात ना लोक इथे?
हा, सगळ्या अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये.
मोठे मोठे पदाधिकारी, सिनेमा ॲक्टर, विविध क्षेत्रातील मोठे लोक इथे येतात, मोठे प्रस्थापित लोक. ठीक.
चला या तुम्ही बसा.
नाही, लाईव्ह चालू आहे आता सध्या, मला बंद करता येत नाही.
धन्यवाद.
Yes yes, thank you.
रिक्षा आपण कुठे चपली का
Live चालू आहे.
थोडे पुढे व्हा, थोडे पुढे व्हा, थोडे पुढे.
सरांचं नाव सर, दादा, अण्णा, सरांचं नाव, सरांचं नाव? श्री दत्तगुरु जयंती निमित्त 2023 इथे तायडे सर आलेले आहेत आणि यांचं भव्य स्वागत झालेलं आहे.
अण्णा, अण्णा समोर,
तुम्ही पाहू शकता V V news चॅनलवर लाईव्ह आहेत सध्या आपण.
अण्णा इकडे समोर. चला, thank you.
2000. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे मोठ्या प्रमाणात दरवर्षाप्रमाणे अनेक विविध घटकातील भक्तजन इथे येतात दत्तगुरूंची सेवा करण्यासाठी, त्यांची आशीर्वाद घेण्यासाठी.
इकडे समोर अरे ते बंद झालं लवकर ये, कुठेच तू? हा, तो आतमधून काय बोलतो? तो आतमधून बोलतो म्हणून.
पनवेलला बॅनर लावलं या म्हणून, म्हणून आम्हाला
हा, इकडे समोर थोडं आतमध्ये या थोडं. हा बस, इकडे समोर.
हा, इथे इथे समोर.
कधी घ्यायचं काय?
अजून
कधी घ्यायचं?
टायमिंग
नाही नाही, अन्नाचे घेऊन ठेवायचं ना तुला.
किती आता? कोण येणार आहे?
हो का?
येणार कोण आहे? आता येणार कोण आहे?
किती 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 वेळाचं नाही शिवताय?
आता
कोणत्या ह्याच्यामधले सर्व्हिस सिरियल काय?
सिरियलचे नाही, जयंत पाटील.
अच्छा, ठीक आहे.
टाइम झाला असेल ना?
काय हां, मग
सकाळपासून चालू झाला असेल. कारण माझं
हा, इथे समोर ना.
हा, जय
हा, इकडे समोर, तुझा जवळ आहे. काही जवळ आहे. हा, इथे समोर.
गेल्या 20 वर्षापासून श्री दत्त जयंती उत्सव हा मोठ्या थाटामाटाने प्रभू अण्णा यांच्या माध्यमातून होत आहे आणि तुम्ही पाहू शकता या बॅनरवरती विविध क्षेत्रातील लोक इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची नेहमीच शोभा वाढवत आहे. तुम्ही पाहू शकता संजीव नाईक साहेब, बबनदादा पाटील साहेब,
पोलीस खात्यातील.
अजित पवार साहेब, विविध खेम्यातील लोक इथे उपस्थित राहतात दरवर्षीप्रमाणे. यंदाही जयंत पाटील साहेबांची शिवताई याही त्यांचंही लवकरात लवकर आगमन होणार आहे.
हा, इकडे समोर.
आपल्याला कळायचं चांगलं.
मला बोलवलं त्यांनी, माझ्या लक्षात नाही गेलं.
विविध क्षेत्रातील प्रस्थापित लोक संपूर्ण महाराष्ट्रातून नेहमी या आनंद उत्सवामध्ये उपस्थित राहून दर्शन घेत आहेत.
सर एक मिनिट.
सर नमस्कार. बोरकर साहेब, आपण इथं उपस्थित आहात. काय वाटतं तुम्हाला जयंतीबद्दल? कशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे यंदाही चालू आहे, काय म्हणाल आपण, काय सांगाल?
जयंती नेहमीप्रमाणे अतिशय उत्कृष्ट यावर्षी जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणात इतर वर्षापेक्षा झालेली मला दिसते, कारण मी प्रत्येक वर्षी जयंतीला उपस्थित असतो, परंतु यावर्षी इतर वर्षापेक्षा ह्या वर्षी अधिक चांगला डेकोरेशन केलेलं आहे, चांगली व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय सुंदर असा
ओके.
सनी, एक व्हिडिओ काढ ना जरा, एक व्हिडिओ काढून दे अशी मला आपल्या
कार्यक्रम आयोजित
एक मिनिट सर,
मला मोबाईल नाही मिळत.
सॉरी, लाईव्ह चालू होतं ना.
मला पाठवलं की
सर काय सांगाल आपण?
अतिशय सुंदर असा हा दत्त जयंतीचा कार्यक्रम प्रभू अण्णांनी आयोजित केलेला आहे.
सनीपला माझं आवडलं बघ.
कैलासवासी सुलोचना अर्जुन भोईर यांच्या नावाने प्रत्येक वर्षी आईच्या नावाने हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. पहिला आईने चालू केला होता आणि त्यांनी तो कायमस्वरूपी चालू ठेवला, याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
ओके ओके. या जयंतीच्या निमित्ताने आपण काय सांगाल सर? जनतेला काय आवाहन कराल, काय संदेश द्याल?
जनतेला आव्हान असं आहे की प्रभू अण्णाचं एकच आहे, लोकसंपर्क. आणि लोकसंपर्क हा एका पक्षाशी नसून सर्व पक्षाच्या लोकांशी त्यांचा लोकसंपर्क आहे. त्याचप्रमाणे गोरगरिबांना त्यांनी एक आरोग्य शिबिर ठेवलं आणि आरोग्य शिबिर ठेवून गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे गोरगरिबांना बाहेर थिएटरमध्ये नाटकं बघायला मिळत नाही असे नाटकाचे प्रोग्राम ठेवून ह्या भागातील टेम्पोवाले असो, ट्रकवाले असो, या सर्वांना गोरगरिबांना एक मनोरंजनाचा कार्यक्रम त्यांनी आयोजन केला. याबद्दल त्यांचं मानावा तेवढं धन्यवाद कमीच पडतात असं मला वाटतं.
धन्यवाद सर.